हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम खस्ता बिस्किट कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर हे बिस्किट लहान मुलांना तर खूपच आवडतात, तर एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी 1 वाटी साखर घेतलेली आहे, अर्धा वाटी इथे मी खोबरं घेतलेलं आहे किसलेलं आणि 1 वाटी बारीक रवा आणि परत अर्धा वाटी इथे मी तूप घेतलेलं आहे आणि अर्धा चम्मच मीठ आणि अर्धा चम्मच खायचा सोडा घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एका मोठ्या परातीमध्ये हे पीठ घालायचं आहे आणि याच पिठामध्ये 1 वाटी रवा, 1 वाटी साखर आणि मीठ आणि खायचा सोडा घालायचा आहे. तर पोहे खायच्या चम्मचने मी अर्धा चम्मच मीठ आणि अर्धा चम्मच खायचा सोडा घेतलेला आहे. त्याच्यामध्येच इथे मी बारीक केलेलं खोबरंसुद्धा घातलेलं आहे. हवं तर तुम्ही वेलची पूड किंवा ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता. तर खोबरं मी बारक्या खिसणीने खिसून घेतलेलं आहे. हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे आहेत या पद्धतीने आणि मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तूप घालून मोहन तयार करायचं आहे. तर हवं तर तुम्ही गरम देखील तूप घेऊ शकता. तर इथे उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे मी थंडच तूप घेतलेलं आहे, कारण तूप व्यवस्थित आपलं मेल्ट झालेलं आहे. आपल्याला या पद्धतीचं तूप हवं आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला सर्व पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे तूप आहे ते सर्व बाजूनी व्यवस्थित लागल्या जाईल. आणि हातात घेतल्यावर ह्या पिठाचा गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तर 2 वाटीसाठी अर्धा वाटी तूप बस होते. पाहू शकता एकदम मस्त असं पीठ मुठीमध्ये येत आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण याचा डो मळून घेऊयात. तर आपल्याला एकदम कडक असा डो हवा आहे, कारण याच्यामध्ये साखर घातलेली आहे. नंतर 10 मिनिट रेस्टसाठी दिल्यावर ती साखर विरघळते आणि डो आपला एकदम पातळ होते. त्याच्यामुळे आपल्याला मळताना एकदम कडक असा डो मळून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मी एकदम कडक असा डो मळून घेतलेला आहे. आता आपल्याला हे झाकून असंच 10 ते 15 मिनिट ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून जे आपण साखर घातलेली आहे ती साखर व्यवस्थित मेल्ट होईल. तर इथे पाहू शकता 15 मिनिट झालेले आहेत आणि पाहू शकता एकदम साखरेला पाणी सुटलेलं आहे आणि आपला डो एकदम असा मऊसूद झालेला आहे. तर आता थोडासा पेढा तोडून घ्यायचा आहे आपल्याला.
आणि थोडासा पेढा तोडून घेतल्यानंतर त्याला पीठ लावून आपल्याला ही जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. साखरेमुळे आपला डो एकदम मऊ झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. आणि थोडीशी जाडसर अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जास्त जर पातळ केली तर आपले बिस्किट एकदम कडक होतात. तर तोंडामध्ये टाकताच विरघळल्या जातील असे आपण बिस्किट बनवणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला जाडसर अशी पोळी हवी आहे. तर सर्व साईडनी मी पोळी एकसारखी करून घेते. तर इथे आपली पोळी तयार झालेली आहे, पाहू शकता. या पद्धतीची मी पोळी बनवलेली आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. तर इथे माझ्याकडे दोन शेपचे साचे आहेत. जर तुमच्याकडे साचे नसतील तर तुम्ही याला गोलसुद्धा आकार देऊ शकता एखाद्या वाटीने किंवा चौकोनी आकारामध्ये सुद्धा कट करू शकता. तर मी दोन साईजच्या साच्याने हे बिस्किट पूर्ण कट करून घेणार आहे. तर इथे माझ्याकडे लहान मोठे सुद्धा साचे आहेत, त्याच्यामुळे लहान मोठे बिस्किट मी इथे कट करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मी पूर्ण बिस्किट कट करून घेतलेले आहेत या पद्धतीने. तर असेच आपल्याला बाकीचे राहिलेले सर्व बिस्किट बनवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता जाडी याची, तर या जाडीचेच मी इथे बिस्किट बनवलेले आहेत. तर पूर्ण मी बनवून घेते आणि नंतर दाखवते. तर हे पाहू शकता मी पूर्ण बिस्किट बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे तळण्यासाठी साईडला तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर थोडासा तुकडा टाकून पाहायचा, तुकडा जर वरती आला तर समजायचं आपलं तेल व्यवस्थित झालेलं आहे. तर आता एक एक करून आपण हे बिस्किट ह्या तेलामध्ये सोडून देऊयात आणि मीडियम गॅसवर आपल्याला दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जास्त जर फुल गॅसवर जर भाजले तर एकदमच कडक होतात, त्याच्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवरच तळायचे आहेत. आणि एकदम कमी गॅसवर जर तळायला गेलं तर खूप जास्त वेळ लागते, त्याच्यामुळे आपल्याला आलटपलट करत मीडियम गॅसवर हे तळून घ्यायचे आहेत. तर या अगोदर मी बिस्किटापासून बऱ्याच रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. बिस्किटाचे केक, बिस्किटाचे आप्पे, बिस्किटापासून train, Ganpati, sofa set, dining table ह्या रुखवताच्या देखील मी वस्तू बनवलेल्या आहेत. तर त्यातून पाहिल्या नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर बोलता बोलता पाहू शकता आपले बिस्किटसुद्धा तळलेले आहेत. तर इथे मी बिस्किट काढून घेते.
आणि बिस्किट काढून घेतल्यानंतर दुसरी बॅच देखील आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी दुसरी बॅच तळून घेते. तर राहिलेली बिस्किटसुद्धा मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मी सर्व बिस्किट तळून घेतलेले आहेत. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.